नमो बुद्धाय, जय भीम, जय शिवराय सर्वांना. तर हा बघा, मी आर्वी तालुका जिल्हा धुळे या ठिकाणी आलेलो आहोत. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे हा पुतळा आहे, हे तुम्ही बघू शकताय. हा बघा, हा बघा हा पुतळा आणि हा मेन चौक आहे, बघू शकताय. हा बघा, हा रस्ता मेन आहे, धुळे आणि नाशिक हा रस्ता आहे. बघा, बघू शकताय आंबेडकर पुतळा आर्वी धुळे जिल्ह्यातील. आणि हा बघा हा रस्ता इथून पंधरा किलोमीटर आहे, धुळे संभाजीनगर हा रस्ता. आणि हा रस्ता इकडं धुळे आणि इकडं नाशिक हे मेन हायवे रस्ता, असा चौरस्ता. आणि इथं बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा. हे असं गाव आहे, बघा, बघू शकताय. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाला संविधान दिलं सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला. तर आज पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहेत. तर चला आपण संविधानाविषयी बोलणार आहे. तर मी प्रथमतः ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आज भारतामध्ये पुस्तक वाचण्याचा अधिकार नव्हता, पण ज्यांनी पुस्तक लिहिलं आज त्या पुस्तकावर सगळा देश चालतोय. ते म्हणजे काय, आज त्या पुस्तकामुळं आज आम्हाला शिक्षणाचा अधिकार मिळाला, मतदानाचा अधिकार मिळाला, शिक्षणाचा अधिकार मिळाला, बोलण्याचा अधिकार मिळाला, स्त्री पुरुष समानतेने जीवन जगण्याचा अधिकार मिळाला, महिलांना प्रत्येक गोष्टीचा अधिकार मिळाला, सगळ्या गोष्टीचा हा अधिकार मिळाला. भला आई बापानं जरी आम्हाला जन्म दिला, पण आमच्या जिंदगीचा उद्धार करणारा फक्त बाबासाहेब आंबेडकर होता. त्यांचं पुस्तक म्हणजे भारताचे संविधान. या देशात अनेक ग्रंथ झाले, अनेक आले किती गेले किती होऊन गेले, कितीतरी ग्रंथ झाले कितीतरी, परंतु असा ग्रंथ आहे की संविधान. आज अठरा पगड समाजाचा विचार बाबासाहेब आंबेडकरांनी केला. रक्ताचं पाणी हाडाचा मणी करून स्वतःची चार लेकरं गेली, स्वतःची पत्नी, स्वतःचा मुलगा सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर त्यांच्या लग्नात सुद्धा नव्हती.
स्वतःला वाहून घेतलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. त्यांच्यासाठी स्वतःचं मुंडकं जरी छाटून रक्त लावलं, स्वतः स्वतःला जीवन जरी संपवलं, तर त्या त्यांच्या त्यागाची, त्यांच्या कर्तृत्वाची, त्यांच्या धाडशीची, त्यांच्या प्रामाणिकपणाची आणि तिने दिलेले त्यांनी दिलेल्या एवढ्या संविधानाची, एवढं एवढी मोठं दान दिलं, त्यांची बराबरी कधीच करू शकत नाही कोणी, कधीच करू शकत नाही. म्हणून मित्रांनो, आई वडिलांनी आम्हाला जन्म दिला, आई वडिलांनी जरी आम्हाला जन्म दिला, पण आमच्या जिंदगीचा उद्धार करणारा फक्त बाबासाहेबाचं संविधान होतं. आज खातो घास आणि घेतो श्वास, ते फक्त आणि फक्त बाबासाहेब आंबेडकर तुमच्या जन्मामुळं. कारण सव्वीस नोव्हेंबर या देशाला संविधान दिलं. दोन वर्षे अकरा महिने अठरा दिवस राहून रक्ताचं पाणी करून, हाडाचा मणी करून, यंत्राचा दिवस करून, दिवसाचा रात्र करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी माझ्या या देशाला संविधान दिलं, मोठा अधिकार दिला. आज या देशाला संविधान देऊन आज पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहे. सव्वीस नोव्हेंबर ह्या ह्या विषयावर मला काही जास्त बोलणार येणार नाही, बोलता येणार नाही, पण माझ्या मोडक्या टोडक्या शब्दामध्ये मी सांगत आहे. या जगामध्ये सहा विद्वान होऊन गेले आणि त्याच्यामध्ये क्रमांक म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विद्वान. अमेरिकेचे इब्राहिम लिंक, फ्रान्सचे व फ्रान्स कार्ल मार्क्स, रूसचे लेनिन आणि व्लादिमीर, चीनचे माओजी आणि जेक्स आणि भारताचे पहिले विद्वान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज अमे अमेरिका या कोलंबिया विद्यापीठाला पहिलं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं झळकणार होतं, झळकणारं आणि क्रमांक यादीला लागणारा, गरिबीत शिकणारा, वर्गाच्या बाहेर बसून शिकणारा व कशाचाही सपोर्ट नसताना एवढं बाबासाहेब आंबेडकरांनी जबाबदारी घेतली. आज आपल्याला साधं घर सांभाळणं होत आहे होत नाही, पण बाबासाहेब आंबेडकरांनी या जगाची जबाबदारी घेतली. गर्व वाटतो आम्हाला, अभिमान वाटतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. म्हणून मला सांगायचे मित्रांनो, ज्यावेळेस बाबासाहेब आंबेडकर ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी संसदेमध्ये घटना नेमण्यासाठी सात सदस्य नेमले, पर सात सदस्यावर जबाबदारी पडली, पण कोणाला जमलं नाही. ते फक्त बाबासाहेब आंबेडकर माझ्या एकट्यावर जबाबदारी पडली. त्या सदस्यांचे नाव सांगत आहे. श्री आलादी कृष्णस्वामी, श्री अन Gopal Swami Ayyangar, Shri Syed Mohammad, Shri K M Munshi, Shri K B L Mitter, Shri D P Khaitan आणि सातवे म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशातले. तर सात सदस्य नेमले. कोणी लांब राहिलो, कोणी उपस्थित राहू शकलं नाही, कोणी आजारी पडलं, कोणाला जमलं नाही, तर कोणी काय, पण सगळ्याला जगण्याचा अधिकार दिला, सगळ्याला प्रत्येकाला प्रत्येकाच्या धर्मात वावरण्याचा अधिकार दिला, प्रत्येकाला स्वातंत्र्य दिलं, बंधुत्व दिलं, न्याय दिलं, अधिकार दिला. म्हणून ह्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज सव्वीस नोव्हेंबर हे सगळ्यात मोठा पहिला आनंदाचा दिवस आहे. आपण एखादी दिवाळी करतो, या दिवाळीमध्ये दिवाळी साजरी करतो, दिवस आनंदात साजरा करतो. वाढदिवस असेल तर त्या वाढदिवसाचा आपल्या जन्माचा दिवस म्हणून आनंदात साजरा करतो. आपलं लग्न जरी असले लग्न तर आपण तो दिवस साजरा आनंदात समजतो. पण या हजार वर्ष किंवा हे अनेक वर्षातले आनंद दिवस आहे, त्या आनंदात आनंद दिवस आपण साजरा करतो. त्या आनंदा दिवसापेक्षा असा एक आनंद दिवस म्हणजे ते सव्वीस नोव्हेंबर यो दिवस या देशाला संविधान अर्पण केलं आणि त्याची सुरुवात झाली सव्वीस जानेवार सव्वीस जानेवार एकोणीसशे सत्तेचाळीसला या देशाला संविधान अंमलबजावणी झाली.
म्हणून त्या संविधानाच्या माध्यमातून आज आपण प्रत्येक गोष्टीत आनंदात दिवस घाल घालवतो. पण तो दिवस मात्र विसरू नका. तो दिवस चांगला प्रत्येक घराघरामध्ये आपल्या मुलांना तो दिवस आठवून द्या, संविधानाचा दिवस. त्या संविधानाचं महत्त्व आपल्या लेकरांना सांगा. घराघरामध्ये जसं आपण बाबासाहेब आंबेडकरांची पुस्तकं फोटो लावतो तसं संविधानाचंही पुस्तक घ्या, लेकरांना वाचायला द्या. तो दिवस आठवावा, बस एवढंच मला सांगायचं आहे. जे काही तुम्हाला या शब्दात माझे काही मोडके तोडके शब्द आले असतील किंवा शब्दात खाली वरी झाला असेल तर आपली क्षमा असो. हा मी छोटा व्हिडिओ टाकलेला आहे, तर बघा, पूर्ण करा. जर कोणी नवीन असेल, व्हिडिओ पाहत असेल तर सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन बेस्ट करा. काय मला येत नाही, पण माझ्या मोडक्या टोडक्या मला काय जसं सांग जमल तसं मी सांगत आहे. आणि अशा भोळ्या भाबळ्या व गरीब अशा आमच्यासारख्याचे प्रबोधन ऐक, विचार ऐका. प्रबोधन म्हणण्यापेक्षा हा विचार ऐका, कारण हे आम्ही गावोगावी प्रबोधन करत असतो, सांगत असतो. तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहा पाहायला भेटल. माझ्या मनोरंजन आणि मी प्रबोधन करत असताना थोडं हसवून बी सांगतो, तर हे सुद्धा असे पाहायला भेटल. ज्या ज्या ठिकाणी जाईल तिथं तिथं गावं, स्थळं, प्रत्येक प्रत्येक जिल्ह्यातली कशी राहणीमान, तिथले कसे संस्कार, हे सर्व मी सांगत आहे. मी दाखवतो या व्हिडिओत, ह्या व्हिडिओतून. तर ऐका आणि ऐकत राहा. हा व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा. पूर्ण हा व्हिडिओ करा. चला माझ्या सर्व भावानो आणि बहिणीनो, चला बाय बाय. जय भीम, जय शिवराय. चला.